Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
जबरी चोरी व कार चोरीच्या गुन्ह्यांची उकल, एलसीबीची कारवाई, स्विफ्ट कारसह सुमारे चार लाखांचा मुद्देमाल जप्त, एक आरोपी गजाआड. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सिंदखेड राजा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या एका जबरी चोरीच्या व कार चोरीच्या गुन्ह्याची उकल केली असून एका आरोपी युवकाला गजाआड करून त्याच्याजवळून चोरी गेलेल्या स्विफ्ट डिझायर कारसह सुमारे चार लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तीन मे दोन हजार चोवीस रोजी श्री गजानन पेट्रोल पंप सिंदखेड राजा येथून विष्णू प्रल्हाद खरात हे पेट्रोल पंपाची दिवसभराची कॅश घेऊन जात असताना अज्ञात दोन इसमांनी त्यांना चालत्या गाडीवर काठी मारून थांबण्यास सांगितले व त्याच्याजवळील कॅशची थैली जबरदस्तीने हिसकावून अकरा लाख शहाण्णव हजार एकशे तीस रुपयांची रक्कम घेऊन पळून गेले होते. या प्रकरणी सिंदखेड राजा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच सतरा मे रोजी सिंदखेड राजा येथील किशोर लक्ष्मण वाघमारे यांची मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट डिझायर कार त्यांच्या घरासमोरून अज्ञात चोरट्याने चोरून नेली होती. या प्रकरणीही सिंदखेड राजा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. दरम्यान पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी नमूद गुन्ह्याची उकल करण्याकरिता स्थानिक गुन्हे शाखा BULDHANA यांना आदेशित केले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक अशोक लांडे यांनी अधीनस्थ अधिकारी व कर्मचाऱ्यांची वेगवेगळी स्वतंत्र पथके तयार केली व गुन्ह्याचा समांतर तपास करून आरोपी आशिष भास्कर मोरे, वय वर्षे एकोणीस, राहणार नसिराबाद सिंदखेड राजा यास गजाआड करून त्याच्याकडून तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीची चोरीस गेलेली स्विफ्ट डिझायर कार व नगदी दहा हजार नऊशे रुपये जप्त केले आहेत. तर गुन्ह्यातील फरार इतर आरोपींचा शोध घेण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेने विशेष पथके तयार केली आहेत.